त्याला पाण्याची फार गरज असते, म्हणून पाणी सौजन्य म्हणून श्री सूरज गायकवाड खंडेराय वॉटर सप्लाय त्यांना ज्या टॉवरला चेंडू घाल्यानंतर षटकार जाणार तो मारणार कोण मारेल त्यासाठी असेल ते तीन हजार रुपयाचे पारितोषिक असे सौजन्य स्वतः श्री रामेश्वर पौळ यांना सुद्धा पाणी सौजन्य म्हणून लाभलेलं आहे. तसेच बॉल सौजन्य म्हणून आपल्या विभागातील श्री गणेश आप्पा केसे, श्री गजानन सरोदे यांना या स्पर्धेसाठी सौजन्य म्हणून केलेलं आहे. लोकेशनसाठी हा स्पेशल स्कोर कार्ड. परंतु ही स्पर्धा अतिशय दमदार स्पर्धा आहे. खंडेराया माळ अप्रतिम मैदान, हिरवळ ग्रासमय मैदान, रविदादा निंबाळकर यांचे आयोजन नियोजन केलेली हीच ती खंडेराया चषक दोन हजार पंचवीस स्पर्धेचा महांतिमचा फायनल सामना आजच्या काही क्षणामध्ये. त्यामध्ये रहीम इलेव्हन विरुद्ध धानोरी इलेव्हन, त्यामध्ये धानोरी इलेव्हन संघाने भरतदादांच्या आकर्षक खेळीनं वैयक्तिक छप्पन धावा, त्यामध्ये पाच षटकात चौऱ्याहत्तर धावांचं आव्हान दिलेलं आहे. ते रहीम इलेव्हन संघाने सामना चालू करून घ्यायचा आहे, सामना त्वरित चालू करून घ्यायचा आहे. आकर्षक असणारे ट्रॉफीज आहेत, first prize, second prize, man of the match, man of the series. दर्जेदार असणारे हे मैदान पुणे टेनिस डॉट कॉमच्या माध्यमातून लाईव्हचं प्रेक्षेपण पूर्ण भारतभर करत असताना स्वतः आकाश दरे सर त्यांचे